प्रथा नाही आहे. आपल्याकडे पुरणाचा धोंडा करायचा आणि खाऊ घालायचा. हे 33 धोंडे 33 देवाचे नैवेद्य आहेत. आणि ते 3 का? हे 33 कोटी देव देखील आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक अशी 3 विभागाचे असल्यामुळं पहिला जो धोंडेदानाचा संकल्प आहे त्यात आधिभौतिक शुद्धी करता आमचं आधिभौतिक जीवन निर्मळ व्हावं, पवित्र व्हावं एवढ्या करता पहिल्या आठवड्यात 33 अपूपदान आहे. त्यानंतर पौर्णिमेच्या वेळेला सर्व क्लिअर स्वच्छ असतं, पवित्र असतं, म्हणून आधिदैविक भगवंताची कृपा आपल्यावर व्हावी, भगवंताच्या कृपेनं आपल्या अंतःकरणात भक्तीचा उदय व्हावा एवढ्या करता जे दान केले जातं ते आधिदैविक दान आहे. त्यानंतर आध्यात्मिक, आध्यात्मिक धोंडेदान अत्यंत महत्वाचं आहे. आधिभौतिक दान शरीराच्या उन्नती करता, आधिदैविक दान भक्तीच्या उन्नती करता, आणि आध्यात्मिक दान कशा करता? काम, क्रोध, लोभ, मोह, दंभ, अहंकार आदी 6 विकार दूर करण्याकरता अध्यात्म रूपानं आध्यात्मिक दृष्टीनं 33 अपूपदान अर्थात 33 धोंडेदान करून आपलं. त्याबरोबरच केवळ दानच नाही, दान, पूजा, जप आणि ध्यान हे या अधिक मासामध्ये करणं अत्यंत पुण्यप्रद आहे. तुम्ही आरंभ केलेला हा कार्यक्रम अधिक मासाचा गेल्या अनेक वर्षापासून दर 3 वर्षाला अधिक मासामध्ये अखंड शिवनाम सप्ताहाचा कार्यक्रम केला जातो. त्यात त्रिविध यज्ञ असतं, अन्नसंतर्पण, नामस्मरण, अखंड शिवनामस्मरण आणि त्यानंतर ज्ञानयज्ञ असलेलं परमरहस्य ग्रंथाचं पारायण आणि कीर्तन आणि प्रवचन, अशा प्रकारे त्रिविध यज्ञ, त्रिविध पूजा, भगवंताची तीन प्रकारची पूजा केली जाते आणि म्हणून त्रिविध शुद्धी यात प्राप्त होते. पहिला अधिक मासाचा पहिला सप्ताह औंढ्या नागनाथमध्ये केला. त्यावेळेला रंभापुरी जगद्गुरु स्वनामधन्य वीर रुद्रमुनी शिवाचार्य महास्वामीजी उपस्थित होते. त्यांच्या साक्षीनं अत्यंत पवित्र अशा वातावरणामध्ये औंढा नागनाथ या ज्योतिर्लिंगाच्या साक्षीत्वानं आरंभ झाला. आणि मग तो परळी, नांदेड, कासार शिरसी आणि आठवा अखंड शिवनाम सप्ताह अभूतपूर्व वैभवात राजूरग्रामी परिपूर्ण झाला. आज आम्ही नवव्या अखंड शिवनाम सप्ताहाच्या कार्याचा आरंभ 19 एप्रिल अर्थात अधिक शुद्ध पंचमीच्या दिवशी सोमवारी आरंभ होतो आहे. हाही भगवंताच्या कृपेनं अत्यंत वैभवपूर्ण होईल यात संदेह नाही. ओम शांती शांती.
संत शिरोमणी
मणि मनोज स्वामी महाराज की जय.
राष्ट्रीय संत सद्गुरु शिवलिंग
शिवाचार्य महाराज की जय.
आनंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तं नमामि.
अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. प्रसाद शब्द अतिशय आनंदाचा. प्रसाद पाहिल्याबरोबर मन प्रसन्न, मन आनंदित. खाल्ल्यानंतर काय होतं ते तुम्हाला माहिती. प्रसाद असतो प्रसन्नता. प्रसाद कशाला म्हणावा? जे दिलं जातं त्याला प्रसाद. तो द्यायचा अधिकार फक्त गुरु आणि आई वडिलांना आहे. नैर्मल्यम मनसो लिंगम प्रसाद इति कथ्यते. मनाची निर्मळता, मनाचं पावित्र्य ज्या वस्तूमध्ये प्रतिबिंबित होतं ती वस्तू प्रसाद. आणि प्रसादामध्ये एवढं सामर्थ्य आहे, कायिक, वाचिक आणि मानसिक मळ धुवून निघतात. तो प्रसाद हा शिवभक्त जन्माच्या अगोदरपासून सेवेत आणि म्हणून हा शिवभक्त प्रसाद पिंड आहे. आईच्या गर्भात असताना 7व्या महिन्यामध्ये लिंगधारणा आणि गर्भावस्थेत धारण केलेला शिवलिंग प्रसाद कल्याणदायक, मंगलदायक.